घरच्या घरी जर आपण वर्कआउट करत असू तर त्यातला एक अविभाज्य घटक म्हणजे पुशअप्स. पुशअप्समध्ये अर्थातच आपण आपल्या शरीराच्या वजनाचाच वेटसारखा वापर करतो आणि त्याच्या माध्यमातून आपल्या स्नायूंची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. पण हेच पुशअप्स आपण भिंतीच्या साहाय्याने सुद्धा करू शकतो. ते कसे करायचे हे आज आपल्याला शीतल दाखवते.
हाय फ्रेंड्स, मी शीतल ओक तुमचं Get Set Goमध्ये स्वागत करते. आपल्या सगळ्यांनाच पुशअप्स करायला आवडतात. जिममध्ये जनरली पुशअप्स आपण फ्लोअरवर करतो. जर आपण तेच पुशअप्स वॉलबरोबर केले आणि त्याच्यामध्ये एक छान एक्सप्लोजिव्ह मूव्ह टाकली आणि ती थोडीशी इंटेन्सिटी वाढवली तर कसं होईल? येस, तो वर्कआउटही छान होईल आणि तुम्हाला पुशअप करताना मजाही येईल. तर आपण बघूया. वॉलचा सपोर्ट घ्यायचा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे wall pushups. Up, place your palms and move. One, पोटात ठेवायचं आहे, back straight. Two, three, four, chest forward back. Two and one. आता याच्यामध्ये मी एक क्लॅप ॲड करणार आहे. Watch. One, two, up. One, two, up. One, two, up. One, two, up. तुम्ही जसे कम्फर्टेबल व्हाल तशी इंटेन्सिटी आपण थोडीशी वाढवूया. थोडंसं अजून पाय मागे घ्यायचे. आउट. वॉच. पूर्ण बॉडी आता टुवर्ड्स वॉल आणायची आहे, वॉलच्या जवळ. Up. One, two, one, two. मी हे करताना मी हिल्स लिफ्ट करत नाही आहे, फक्त माझे पाय वाईड आहेत पण हिल्स लिफ्ट करायचे नाही आहेत. Move. One, two, up. One, two, up. Single, push, up. One, two, one, two, double. One, full body. Two, one, two. Last time. One, two and up. Friends, me just two rounds केले, सिक्स्टीन काउंट्स केले आणि I I can feel my shoulders, my arms. So just एक एक्सप्लोजिव्ह मूव्ह, एक इंटेन्सिटी वाढवून जर तुम्ही थोडं व्हेरिएशन दिलं तर सिम्पल पुशअपसुद्धा किती इंटरेस्टिंग होऊ शकतात हे तुम्ही बघितलं. सो डेफिनेटली हे पुशअप्स ट्राय करा, याचं व्हेरिएशन ट्राय करा आणि मला नक्की कळवा तुम्हाला हे व्हेरिएशन कसं वाटलं. परत भेटूया आपण, तोपर्यंत नमस्कार.
या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबतोय, but do log in to W W W dot A B P Majha dot in आणि तिथे आमचे अपडेट्स पाहायला विसरू नका. या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्ही पाहत रहा ABP MAJHA.